हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकाची भजी करून दाखवत आहे. काही पालक आहे, एक बटाटा घेतले किसून आणि हे कोथिंबीर आहे. ह्याच्यावर जिरे घातलेत, ओवा घातलाय, क्रश करून ओवा घातलाय, मीठ घातले, थोडी मिरची घातली आणि थोडंसं हिंग घातलं. काही तो ओवा आहे क्रश करून घातलेला, हे जिरं आहे, हे हळद आहे, हे मीठ आहे आणि हे थोडीशी मिरची घातली. मी तिखट खात नाहीत म्हणून कोणी आमच्याकडे. आता ह्याला ना मी चांगलं हे करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी बघा ह्या चमच्याने 2 चमचे बेसन टाकते. हो का, हे चमचे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तांदळाची पिठी टाकते. अर्धा चमचा पिठी बस होती, जास्त टाकलं की ते बराबर होत नाही. आता ह्याला मी जाडसर पाण्यामध्ये हे करून घेते. मला एका हाताने व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मला ते करता येत नाही. आता बघा मी ओव्याचे पानं आणलेत. हे ओव्याचे पानं आहेत, माझ्या गार्डनमध्ये येतात. मला ह्याचे भजे आवडतात ना. सकाळी आणलेत म्हणून थोडे लूज पडलेत, उशीर झाला ना, ते 1-1.5 वाजत आले. आता त्याच्यासाठी साहित्य सगळं टाकले, मीठ, मिरची, हळद, ओवा, जिरे सगळं टाकले थोडं थोडं. हे बघा मी एक चमचा नाही, एक पाऊण चमचा घेते, जास्त नाही करायचे, ते 4-5 पानाचेच करायचे मला. आणि पाव चमचा तांदळाची पिठी घेते. आता हे सगळं मिक्स करते भजे करायसारखं आणि तुम्हाला दाखवते. एका हाताने माझ्या मिक्स होत नाही, व्हिडिओ धरायला कोणी नाही माझ्याकडं, तरी मी प्रयत्न करते. आता हो का असं मिक्स केलं हे सगळं. ह्याला काही पाणी जास्त लागत नाही बरं का, का तर बटाट्याला पाणी सुटलेलं असते. मी बटाटे पाण्यामध्ये टाकलं नव्हतं, माझं बटाटच काळं पडलं नाही म्हणून मी आज पाण्यामध्ये टाकलं नव्हतं बटाटे. त्या बटाट्याच्या अंगच्या पाण्यामध्येच मी हे लावून घेतले बरं का असं. आता हो का मिक्स केलं असं हाताने चांगलं. ह्याला जास्त पातळ नाही करायचं. तुम्हाला पाहिजे तर कडकडीत तेल टाका मोहन लांब ह्याच्यामध्ये, तुम्ही सोडा टाकू नका. कडकडीत तेल टाकलं की भजे खूप छान होते बरं का. आणि मला नैवेद्य दाखवायचा म्हणून हे ओव्याचे भजे करायचे वेगळे. आणि हे ह्याच्यामध्ये कांदा आहे ना, माझ्याकडे कांदा नैवेद्याला चलत नाही. आता हे मिक्स करून ठेवते, वरून लागलं तर मी पाणी टाकते, का तर हे मिक्स केल्यानंतर ह्याला पाणी सुटते बरं. आपल्या भज्याला जितकं सामान असते ना तितकंच टाकायचंय, फक्त कडकडीत मोहन घालायचं ह्याच्यामध्ये. कडकडीत चांगलं उकळू द्यायचं तेल आणि ते तेल ह्याच्यामध्ये टाकायचं. थोडंसं तेल पाणी टाकलं एक चमचाभर, खूप घट्ट व्हायला होतं ना पीठ, मग तेवढ्या घट्ट पिठाचे पण भजे चांगले लागणार नाहीत ना. लागला तर मी थोडा सोडा टाकेन, का तर घट्ट पिठाचे भजे चांगले लागत नाही, त्याच्यामध्ये सोडा नाही तर मग कडकडीत तेलाचं मोहन टाकावं लागते. बघते मी आता काहीतरी करते.
त्याच्यात आणखीन थोडं पाणी टाक, का तर मला लगेच करायचे आहेत ना भजे, जेवायला बसणार आहे. आता हे असं सेट व्हायला बाजूला ठेवते 15 मिनिट आणि अगोदर ते भजे करून घेते मी. ओव्याचे भजे करून घेते हात धुवून एकदा. त्याला पण असंच पीठ लावायचं, जास्त काय त्याला काही हे करायचं नाही, पीठ असंच लावून टाकायचं. तेल चांगलं गरम झाले, आता ह्याच्यामध्ये ना मी भजे सोडते. चांगलं गरम झाले, ह्याच्यामध्ये पान टाकले आळूचं, हे ओव्याचं, आणि आता ह्याचा भजा सोडते मी. आता दुसरा पण भिजवून दाखवते तुम्हाला. हो का, असं भिजवायचं, <clears throat> जास्त करायचे नाहीत म्हणून मी तो थोडाच केलाय त्याचं बेटर. हो का, आता हे असं टाकायचं. आपल्याला जर ते तळत नाहीत असे वाटले तर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं, पण हे तळून जाते. हो का, हो का, छान तळाले, हो का, फुगून पण आले. हो का, बघितलं का तुम्ही? हो का, त्याला फक्त हाय फ्लेमवर टाकावं लागतं, गॅस कमी करून जमत नाही त्याला. हे एक फाटा लावला की ओवा येऊन जाते गार्डनमध्ये, कुंड्यामध्ये. आपल्याकडे कुंडी छोटी असली ना त्याच्यामध्ये सुद्धा येते बरं का हे ओव्याचं पान. हो का, हो का, किती छान झाले बघा बरं. हो का, छान फुगून आले पण छान तळलेत पण बरं का. हो का, किती छान झाले. खायला पण खूप टेस्टी लागते बरं का हे ओव्याची भजी, मला खूप खूप आवडते, म्हणून मी माझ्यापुरते 4 केलेत, बाकी कोणी खात नाही माझ्याकडं. 4 ते 5च करणार आहे, जास्त करणार नाही. खूप टेस्टी होते पण खूप छान लागतात खायला. ते आतलं पान पण खायचं, आतलं पान पण छान तळलं जाते. हो का, बराबर 5च झालेत माझ्याकडे, जास्त झालेले नाही.
छान तळून फुगून येते चांगले. आता पालकाच्या भज्यामध्ये ना मला तेल कडक करून टाकायचंय. आता हे पालकाचे घेतलेत, मग काही तर तयार ठेवले आता. आता ह्याच्यामध्ये ना कडकडीत तेलाचं मोहन घालते, म्हणजे ते फुगून छान येते आणि खायला पण खूप खूप टेस्टी लागते. माझे जर हे ओव्याच्या पानाचे वडे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे ओव्याचे वडे कसे वाटले. धन्यवाद. तर मग आज आपण ओव्याच्या पानाचे वडे तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालक, कांदा आणि बटाट्याचे वडे करून दाखवते. त्याच व्हिडिओमध्ये दाखवणार होते, पण व्हिडिओ मोठा व्हायला होता म्हणून दुसरा व्हिडिओ तयार केला. आता हे काय तेलात टाकले, जास्त पातळ करायचं नाही. आणि त्याचं मिश्रण सगळं काय जिरे, ओवा, मिरची, मीठ आणि कडकडीत मोहनाला 3 ते 4 चमचे तेल टाकले. एवढ्या ह्या चमच्याने, पोहे खायच्या चमच्याने 3 ते 4 चमचे तेल टाकले ह्याच्यामध्ये. एकच व्हिडिओ करणार होते, पण व्हिडिओ मोठा व्हायला, मोठा व्हिडिओ झाला की बघायला कंटाळा येते ना बायकांना, म्हणून मग ह्याचा व्हिडिओ दुसरा केला. सामान त्याच्यातच दाखवलं होतं मी त्या व्हिडिओमध्ये, पालक त्या ओव्याच्या व्हिडिओमध्ये, पण खूप मोठा व्हायला म्हणून याचा व्हिडिओ दुसरा केला. तेल थोडं घेतलंय, तळल्याला तेल काही कामाला येत नाही म्हणून थोडं घेतलं तेल. आणि कडकडीत ह्याला मोहन टाकावं लागतंय बरं का. कडकडीत 3 ते 4 चमचे, एवढ्या मिश्रणाला 3 ते 4 चमचे तेल टाकले मी. एक वाटीचंही. ह्याच्यामध्ये सोडा टाकायचा नाही. चांगले तळू द्यायचे. गॅसची फ्लेम बारीक पण करायची नाही आणि जास्त मोठी पण करायची नाही, का तर बारीक केलं की ह्याच्यामध्ये तेल सगळं तेलमध्ये शोषून घेतात बरं का वडे, पण ते चांगले लागत नाहीत खायला. हो का छान झालेत, हो का क्रिस्पी झालेत चांगले आणि चांगले तळून निघतात ते. जास्त मोठी पण केली तर आतून करपते आणि जास्त बारीक पण केली तर तेल शोषून घेते, म्हणून मध्यम फ्लेमवर तळायचं.
आता छान तळले गेले, ठेव किती क्रिस्पी झाले, छान तळले गेले बरं का. हे वडे दुसरे सोडते. हे का जाडच आहे मिश्रण, जास्त पातळ नाही. हो का, ह्याच्यात बटाटे घातले, एक कांदा घातलाय आणि मुठीभर पालक घातलाय, तांदळाचं पीठ घातलंय 1 चमचा आणि 2 चमचे बेसन पीठ. बाकी आपल्या भज्याला जितकं जितकं साहित्य लागते तितकंच घेतलेलं आहे, फक्त मी ह्याच्यामध्ये सोडा टाकलेला नाही. जास्त फेटलं तरी सुद्धा तेल लागत नाही, पण हे काय मिश्रण जाड आहे ना, जास्त फेटलं जात नाही, जास्त पातळ करता येत नाही. हो का, किती छान झालं. माझी जरी पालक वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.